नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्या शेतकरी मित्रांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. शेतरस्त्याबाबतचा जो मोठा निर्णय आहे तो आता येथे घेण्यात आलेला आहे. या संदर्भातला नवीन जो GR आहे तो आता फायनली इथे निर्गमित करण्यात आलेला आहे. आता रुंद शेतरस्ते होतील, सातबारावरती शेतरस्त्यांची नोंद होईल आणि नव्वद दिवसात हे होणार आहे. या संदर्भातील काय GR आहे, काय जी आरमध्ये माहिती सांगितलेली आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकतात, शेती शेतरस्ता उपलब्ध करून देणे व त्याबाबत सातबारा उतार्याच्या इतर हक्क या सदरी नोंद घेण्याबाबत क्षेत्रीय अधिकारी प्राधिकारी यांना दिशानिर्देश देण्याबाबत हा बावीस मे दोन हजार पंचवीसचा
हा GR इथे काढण्यात आलेला आहे आणि यामध्ये जर तुम्ही इथे पाहिलं, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीसनुसार सीमावरून शेतरस्ता देण्याची तरतूद आहे. परंतु ज्यावेळी हा कायदा अस्तित्वात आला त्यावेळी शेती पारंपरिक पद्धतीने बैलजोडी बैलगाडीच्या साहाय्याने करण्यात येत होती. तथापि सध्या शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकीकरणामुळे यांत्रिकीकरणामुळे शेती ही अधिक प्रगतिशील होत असून शेती उत्पादना उत्पादनामध्ये देखील बदल होत आहे. शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकीकरणामुळे मोठ्या कृषी अवजारांचा वापर करणे आता सामान्य झाले आहे. प पारंपरिक अरुंद पायवाटा किंवा बैलगाडी मार्ग आता मोठ्या अवजारांच्या वाहतुकीसाठी अपुरे ठरत असून यांत्रिकीकरणाच्या का कायद्यांना मर्यादित करत आहोत. सबब शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचा पूर्ण लाभ मिळवून देण्यासाठी म्हणजेच मोठे कृषी अवजारे, उदाहरणार्थ ट्रॅक्टर, रोटवे रोटावेटर, हार्वेस्टर इत्यादी यांच्या वाहतुकीसाठी आणि शेतीमालाच्या जलद व सुरक्षित वाहनांसाठी पारंपरिक अरुंद शेती रस्त्याऐवजी योग्य रुंदीचे शेतरस्ते उपलब्ध करून देण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. इथे असं सांगण्यात आलेलं आहे. आता इथे खाली बघा काय सांगितले. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट चे कलम एकशे त्रेचाळीस आणि मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणीसशे सहा चे कलम पाचनुसार शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात जाण्यासाठी योग्य रस्ता मिळवण्याचा हक्क आहे. तथापि सदर रस्त्यांच्या नोंदी कोणत्याही अधिकार अभिलेखात होत नसल्याने अतिक्रमा अतिक्रमणासारखे प्रश्न निर्माण होऊन वाद निर्माण होतात असे शासनाच्या निदर्शनात आले आहे. सबब या तरतुदीच्या प्रभावी वापर होण्यासाठी आणि शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने लाभ मिळवून देण्यासाठी अस्तित्वात असलेल्या आणि सक्षम अधिकारी प्राधिकारी प्र प्राधिकारी यांनी मान्यता दिलेल्या शेतरस्त्याचे अधिकृतपणे सातबारा उतार्या उतार्याच्या इतर हक्कामध्ये नोंद होणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकतात शासन निर्णय काय सांगितलं इथे बघू शकतात. पहिला जो बदल आहे तो इथे काय करण्यात आलेला आहे ते तुम्ही बघा. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीसनुसार कारवाई करताना सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकीकरणाच्या अनुषंगाने पारंपरिक अरुंद शेती रस्त्याऐवजी किमान तीन ते चार मीटर रुंद असलेले शेतरस्ते उपलब्ध करून देण्याबाबत हा इथे पहिला जो बदल आहे तो इथे करण्यात आलेला आहे. आणि कशासाठी हा बदल करणं गरजेचं आहे ते सुद्धा इथे खाली सांगितलेलं आहे. याचे डिस्क्रिप्शनमध्ये मी GR देतो, तिथे जाऊन तुम्ही हा GR वाचून घ्या. आता दुसरा जो बदल काय आहे ते इथे तुम्ही बघा. सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीस अन्वये मंजूर केलेल्या तसेच मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणीसशे सहाच्या कलमनुसार पाच वी वहिवाटीच्या रस्त्यावरील अडथळा दूर करण्यासाठी मनाई हुकूम दिलेल्या शेतरस्त्याची अधिकृतपणे सातबाराच्या इतर हक्कामध्ये नोंद करण्याबाबत हा दुसरा जो बदल आहे तो इथे करण्यात केलेला आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता तिसरा बदल काय आहे ते महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस आणि मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणीसशे सहाचे कलम पाच अन्वये प्राप्त अर्जावर अर्ज प्राप्त झाल्यापासून नव्वद दिवसाच्या आत अंतिम आदेश पारित करण्याबाबत हा जो आहे तो तिसरा बदल इथे करण्यात आलेला आहे. तर काय कशासाठी आहे ते इथे तुम्ही खाली वाचू शकतात. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस आणि मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणीसशे सहाचे कलम पाच अन्वये अर्ज प्राप्त झाल्यापासून नव्वद दिवसामध्ये सदर अर्ज निर्गम निर्णयांकित करण्यात यावा, यात विलंब होणार नाही याची दक्षता संबंधित अधिकारी प प्राधिकारी यांनी घ्यावी. तसेच सदर तरतुदी तरतुदींनुसार राज्यातील विविध महसूल अधिकारी प्राधा प्राधिकारी यांच्यासमोर सध्या स्थितीत चालू प्रलंबित असणारी सर्व प्रकरणे सदर शासन निर्णय निर्गमित झाल्यापासून नव्वद दिवसामध्ये निकाली काढावी, इथे स्पष्ट इथे सांगण्यात आलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा जो महत्त्वपूर्ण हा शेतरस्त्याचा शेतरस्त्याबाबतचा निर्णय होता. तर याचे जी आरची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, तिथे जाऊन तुम्ही हा शेतरस्त्याचा बाबत काय निर्णय आहे तो तुम्ही इथे जाऊन जी आरमध्ये ब बघून घ्या. याचं कशासाठी बदल केला आहे त्याची पण माहिती आणि का गरजेचं आहे बदल करणं त्याची पण माहिती त्या जी आरमध्ये सांगितलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन वाचू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.